नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या हे व्हिडिओ. महत्त्वाचं काय आहे की जागतिक अर्थव्यवस्थेचा अभ्यास एक विद्यार्थी म्हणून मी नेहमीच करत असतो. मग त्यात गीता गोपीनाथन असेल किंवा रघुराम राजन असतील किंवा भारतातले सगळे अर्थतज्ञ असतील किंवा स्पेशली काही अशी माध्यमं की जी फोकस्ड आहेत अर्थव्यवस्थेला, तर त्यांना फॉलो करत असताना एक विद्यार्थी म्हणून, कारण मी अर्थशास्त्राचा अभ्यास केलेला आहे, आत्ताच्या परिस्थितीमध्ये एक जो व्हिडिओ आज पुण्यातला व्हायरल होतो आहे त्याच्या अनुषंगाने सोशल मीडियावरती खूप चर्चा सुरू आहे आणि तो व्हिडिओ मी पण माझ्या सोशल हँडलवरती सकाळी पोस्ट केला आहे. तो खरा व्हिडिओ आला तो माझ्याकडे, माझे एक मित्र आहेत पुणेकर न्यूजचे, ते श्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर दावोसला पण होते आणि तिथून त्यांनी तो व्हिडिओ पोस्ट केला त्यांच्या पोर्टलवरती. तो मगरपट्ट्यातला व्हिडिओ आहे. IT क्षेत्रामध्ये मला वाटतं युनायटेड पार्सल सर्व्हिसेस नावाची कंपनी आहे जी लॉजिस्टिक आणि बॅकएंडच्या काही गोष्टी प्रोव्हाइड करते. तर त्याच्यासाठीचा वॉक इन इंटरव्ह्यूसाठी त्यांनी जाहिरात दिलेली होती IT सेक्टरमधली आणि त्याच्यामध्ये साधारणपणे 3-1 हजार मुलं त्या IT जॉबसाठी रांगेमध्ये उभी आहेत असं दृश्य महाराष्ट्र बघतोय. सो माझ्या त्या पोस्टवरती खूप लोक वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट होत आहेत. कुणी त्याचा बेरोजगारीशी संबंध जोडतं आहे. अनेक लोकांनी असं म्हटलंय की it was the scenario in 1990s, 1980s, even 2000, त्यामुळे what is new in this phenomena? पण मी तुम्हाला खात्रीने सांगतो, मी जेव्हा आपल्या औंधच्या ITIमध्ये गेलो होतो तेव्हा मला तिथल्या बेरोजगारीचं रूप, कारण मी ते इस्रायल आणि पॅलेस्टीनचं युद्ध कव्हर केलेलं आहे, त्यामुळं इस्रायलमधली अशांतता, परंतु तिथं असलेला उंचावलेला जीवनमानाचा स्तर, ह्यामुळं तिथं मिळत असलेले उत्तम पगार आणि म्हणूनच युद्धजन्य परिस्थितीमध्ये सुद्धा तिथं जवळपास 50 ते 60 हजार भारतीय आणि बरेचसे मुंबईकर मला तिथे भेटले. त्यावेळेला मला इस्रायलला जाण्यासाठी लोकांच्या लागलेल्या रांगा ज्या तिथे दिसल्या त्या आणि आता इथे आयटीच्या जॉब मिळवण्यासाठी मुलांनी केलेल्या रांगा त्या, याच्यामध्ये काहीही फरक दिसला नाही. एकतर असं आहे की आपल्याकडे n number of medical colleges आणि इंजिनिअरिंग कॉलेजेसची संख्या एवढी जास्त आहे. आणि बाय the way, महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना रेफरन्स म्हणून आपल्याकडे वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री होते, चौथी पास, परंतु त्यांचं राजकीय आकलन आणि महाराष्ट्राच्या ग्रामीण जनतेला आणि महाराष्ट्राच्या शहरी जनतेला पुढे कशाची गरज पडणार आहे याचं उत्कृष्ट आकलन, ह्या जोरावरती त्यांनी शिक्षणाचं खाजगीकरण केलं. आता त्यात कुप्रथा शिरल्या, अनेक लोक शिक्षणाच्या खाजगीकरणाचा गैरफायदा घेऊन आपल्या स्वतःच्या दुकानदाऱ्या थाटून बसलेले आहेत. हे जरी मान्य केलं तरी महाराष्ट्रामध्ये n number of medical, n number of private engineering colleges हे दाक्षिणात्य राज्यातल्या तामिळनाडूबरोबर स्पर्धा करणारी आहेत. इनफॅक्ट तामिळनाडू आत्ता पुढं गेलं, पण त्याच्या आधी महाराष्ट्राची खूप मोठी प्रगती होती. आणि त्याचंच फलित म्हणजे आज आपल्याकडे इंजिनियर्सची संख्या अफाट आहे. म्हणजे पुण्यामध्ये मी आता MPSCच्या अनेक मुलांना भेटतो ना, तर त्यातले बहुसंख्य मुलं ही इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडची पण आहेत असं मला दिसतं. आणि आता IPSमध्ये स्पेशली IITians करून आणि IITच्या बरोबरच एक नवीन ट्रेंड मी जो बघितला तो मला ह्या अर्थव्यवस्थेशी निगडीत दिसतो, तो म्हणजे बिझनेस मॅनेजमेंट करण्याचा. तर ही मुलं प्रामुख्यानं IPSमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तर हे जे मनुष्यबळ महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे, आता काही प्रेक्षक असं पण म्हणाले की खरं म्हणजे ह्या गर्दीमध्ये उत्तर भारतीय किती आहेत वगैरे, पण महाराष्ट्राची हीच खासियत आहे की महाराष्ट्रामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. कालच मुख्यमंत्री म्हणाले की 16 लाख कोटीचे विदेशी गुंतवणुकीचे करार केलेले आहेत, ज्याच्यातनं 15-16 लाख रोजगाराची निर्मिती होईल. पण हा जो व्हिडिओ आहे ना, हा टेलिंग आहे, ज्याला इंग्रजीमध्ये आपण टेलिंग म्हणतो, आणि त्याचा भारतीय अर्थव्यवस्थेच्या सद्यस्थितीशी खूप संबंध आहे. साधारणपणे जागतिक अर्थव्यवस्था ही 3.25 ते 3.5% ह्या गतीनं वाढते आहे. म्हणजे काय, गेल्या वर्षी एखाद्या वस्तूची किंमत किंवा त्याची जी प्रोडक्शन व्हॅल्यू आहे, ज्याला सोप्या भाषेत मी सांगतोय which is called GDP, gross domestic product, तर त्याची व्हॅल्यू किती वाढली तो असतो विकासाचा दर. भारतामध्ये आपण तो IMF असेल किंवा जागतिक मानांकन देणाऱ्या संस्था वर्ल्ड बँक आणि बरोबरच भारतीय अर्थव्यवस्थेचं मूल्यांकन करणारी आपली प्रादेशिक पातळीवरची संस्थानं आणि RBI सारखी आपली स्वतःची फायनान्शियल इन्स्टिट्यूट यांनी 6.5 ते 7 टक्क्याच्या दरम्यान भारताचा विकास दर राहील असं म्हटलं होतं. परंतु गेल्या काही दिवसापासून एक अलार्म बेल वाजते आणि तो ह्या गर्दीचा संबंध आहे. अलार्म बेल अशी आहे की भारताचा विकासाचा दर, आजही भारत हा जगातली इमर्जिंग मार्केट आहे, 5 ट्रिलियनची भाषा आपण करतोय. आत्ता जगातली 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था लवकरच तिसऱ्या क्रमांकाची होईल असं म्हणतोय आपण. आपला शेअर मार्केट जो आहे तो बूममध्ये आहे. पण असं असून सुद्धा भारतीय अर्थव्यवस्थेतलं आत्ताचं जे डोमेस्टिक कन्झम्पशन आपण ज्याला म्हणतो, म्हणजे ग्राहकांची क्रयशक्ती आणि स्पेशली मिडल क्लासची, ती झपाट्यानं कमी होत चाललेली आहे. ह्यापूर्वी आपल्याकडे म्हणजे आता ज्या पुण्यात मी आहे तिथे रिअल इस्टेटमध्ये मला किती मोठा डिक्लाइन दिसतो. म्हणजे मी स्वतः, मला स्वतःला एक 2 BHK आणि 3 BHK apartment घ्यायचा आहे, तर मी इतक्या ठिकाणी ऑप्शन्स बघतोय आणि मला असं लक्षात येत आहे की प्राइसिंगच्या पातळीवरती हे जे ऑप्शन्स आहेत ते ऑप्शन्स हे मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्या हायराईज दिसतोय, पण इन्व्हेंटरी पण खूप जास्त आहे, म्हणजे डिमांड कमी झालेली आहे. मध्यम वर्ग जो पुण्यासारख्या शहरामध्ये राहतो तो आता खर्च कमी करताना दिसतोय आणि पूर्वी ज्या अर्थव्यवस्थेनं आपल्याला म्हणजे ज्याच्यातल्या कॉन्ट्रीब्युशन आपल्याला गती मिळालेली होती तो शेती क्षेत्र आणि ग्रामीण अर्थव्यवस्था ही सुद्धा आता ऑन अ डिक्लाईनवर जे आहे आणि ही अलार्म बेल आहे आपल्याकडे. आपल्या आता मी काल परवा ज्या बीडमधल्या पवनचक्क्याचं उत्पादन करणाऱ्या पण जर्मनीच्या कंपनीमध्ये गेलो होतो, सिऑन तिचं नाव. तर त्या कंपनीमध्ये मला असं लक्षात आलं की कंपनीचं टर्नओव्हर अप्रॉक्सिमेटली 3,000 कोटीचा असावा, पण लोक तिथे कामाला होते फक्त 253. आणि साधारणतः एक स्टँडर्ड आपल्याकडे आहे की 20 कोटी रुपये जेव्हा आपल्याकडे गुंतवणूक होते तेव्हा एक रोजगार निर्मिती होते. आणि आता निर्मला सीतारामन आणि बाकीचे सगळे लोक अनेक वेळेला आपल्या खाजगी गुंतवणूकदाराला सांगत असून सुद्धा खाजगी गुंतवणूक महाराष्ट्रात, देशात होताना दिसत नाही. त्याचा ह्या गर्दीशी संबंध आहे. कारण प्रोडक्शन जे आहे आपलं, आपल्या GDPमध्ये पूर्वी प्रोडक्शनचा वाटा हा खूप चांगला होता, 17-18 टक्क्यापर्यंत होता, तो आता निगेटिव्हवरती गेलेला आहे. ॲग्रिकल्चरचं कॉन्ट्रीब्युशन 4 टक्क्याच्या आसपास आहे, तेही फ्लक्च्युएट होत राहतं. पण सेवा क्षेत्राचं कॉन्ट्रीब्युशन, ज्याला आपण सर्व्हिस सेक्टर म्हणतो, त्या सर्व्हिस सेक्टरचं म्हणजेच IT कंपन्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे 25 टक्क्याच्या आसपास आहे आपल्या GDPमध्ये. आणि म्हणूनच ही मुलं जी आहेत ना, ज्याच्यामध्ये मला खात्री आहे की अगदी civil engineering, mechanical engineering, BCA वगैरे केलेली ही मुलं ह्या रांगेमध्ये उभी आहेत. कारण एकतर तिथेच आता जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे आणि हीच भारतासाठी अलार्म बेल आहे. म्हणजे एकीकडे खाजगी गुंतवणूक होत नाही, दुसरीकडे विकास दर कमी झालेला आहे, तिसरीकडे मध्यमवर्गीयांचं कन्झम्पशन ते कमी झालेलं आहे, रुरल इकॉनॉमी अडचणीत आहे, शेतमालाला भाव नाही हेही आपण बघतोय. आणि वरून सगळं घडतं आहे ते जागतिक पटलावरच्या 2-3 महत्त्वाच्या घडामोडीमुळे. एकतर डॉलर स्ट्रेंथनिंग होतोय. जेव्हा जेव्हा डॉलर हा स्ट्रेंथन होतो, त्याची ताकद वाढते, तेव्हा तेव्हा सगळी गुंतवणूक ही अमेरिकेच्या दिशेनं जाते, ज्याला FIIs म्हणतो आपण, फॉरेन इन्व्हेस्टमेंट किंवा FDI म्हणतो. ती फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये कमी होते किंवा झालेली गुंतवणूकसुद्धा भारतातनं परत जाते. आणि जसं जसा डॉलर ताकदवान होत जातो तसं तसं जगभरात ते सगळे चलनं ही अडचणीत यायला लागतात. आता भारताचा 1 रुपयाचा दर सध्या 87 रुपयाच्या आसपास आहे. येन अडचणीमध्ये आहे, UKचं चलन अडचणीमध्ये आहे, मिडल ईस्टमधली अर्थव्यवस्था अडचणीत, आणि त्यात पुन्हा डोनाल्ड ट्रम्पनी ज्या पद्धतीचा भाव त्यांच्या पहिल्याच भाषणातनं व्यक्त केला त्याच्यानंतर तर आपल्याकडे चिंतेचे ढगच आहेत. एकतर आपला रशियाबरोबरचा जो व्यापार आहे तो रुबलमध्ये आहे, thanks to Indira Gandhi, की जेव्हा इंदिरा गांधीचा 20 कलमी कार्यक्रम आला त्या काळामध्ये आपण जे हार्डवेअर रशियाकडनं घेतलं त्याच्यात एक सगळ्यात चांगली गोष्ट, आणि रशिया म्हणूनच आपला चांगला मित्र आहे, की आपला जो ट्रान्झॅक्शन आहे, आता आपण जे काही तेल विकत घेतो, मधल्या काळात मी जेव्हा या आपले जे मुस्लिम बांधव आहेत, जे त्यांचा इथे पुण्यामध्ये एक मोठं फेस्टिवल होतं, तेव्हा मी त्यांच्याशी भेटलो, बोललो, तर त्यांचं रशियातनं ते क्रूड ऑइल आणतात आणि ते प्युअर ऑइल करून आपल्याकडे डोमेस्टिक आणि मग इंटरनॅशनली पण ते सप्लाय करतात. तर ते जे ट्रान्झॅक्शन आहे ना, ते आपलं सगळं रुबलमध्ये आहे. म्हणजे आपण रशियाला रुबलमध्ये पैसे न देता, डॉलरमध्ये न देता आपण रुपयामध्ये देतो आणि रशिया आपल्याकडनं काही घेत असेल तर रुबलमध्ये देतो. आत्ता डोनाल्ड ट्रम्पनी ह्याच्यावरती सांगायला सुरुवात केली आहे की आमच्याच चलनामध्ये तुम्ही व्यापार करा, व्यवहार करा. आणि ही भारतासाठी अडचणीची गोष्ट आहे आणि त्याचा ह्या गर्दीशी संबंध आहे. कारण आपल्याकडे आता रोजगारांची उपलब्धता हळूहळू कमी होत जाणार आहे, अर्थव्यवस्थेला एकूणच मर्यादा आलेल्या आहेत आणि कितीही आपल्या अर्थमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही आणखी काय तुम्हाला करायला हवं, पण तुम्ही काही केल्या डोमेस्टिक बाजारपेठेमध्ये गुंतवणूक तुमची वाढवत नाही आहे आणि वाढवली तरी आता AI सारखं जे चॅलेंज आपल्यासमोर उभा ठाकलेलं आहे ते चॅलेंज इतकं मोठं असणार आहे की ही गर्दी वाढत जाणार आहे. ही अलार्म बेल आहे आणि त्याच्यामध्ये जे मोदी भक्त आणि मोदी भक्तांना पर्याय म्हणून दुसरे मोदींना काउंटर करणारे महाराष्ट्राच्या मर्यादेत महाविकास आघाडीचे भक्तगण, ह्या सगळ्यांनी स्वतःचा पर्स्पेक्टिव्ह बाजूला ठेवून खरं तर भारतीय अर्थव्यवस्था, जागतिक घडामोडी, आपल्यासमोरचे चॅलेंजेस आणि यातनं आपण काय ओव्हरकम करू शकतो हे बघायला हवं. काही सेक्टर्स अशी अजूनही आहेत, जसं की युकेनी मला स्पेशली ज्या वेळेला मी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या AI हेडचा इंटरव्ह्यू केला तेव्हा मला असं लक्षात आलं की युकेनी हे केलेलं आहे की AI can be a growth engine for UK's economy, असं त्यांनी ठरवून एक रोडमॅप आखला आहे. आपल्याकडे इन्फ्रामधली जी गुंतवणूक आहे, ज्याला कॅपेक्स आपण म्हणतो, ती कॅपेक्स मधल्या काळामध्ये निवडणुकीचं कारण असेल पण प्रचंड घसरली. 1 ते 1.25 लाख कोटी रुपयाच्या. आता हे बघा ना, हे जे तुम्हाला बाजूला दिसत आहेत ना, हे सगळे मेट्रोचे पुण्यात चालू असलेली कामं किंवा पुण्यासारख्या शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी होत असलेली मेट्रोची कामं किंवा पायाभूत सुविधाची कामं, that is called capex. आत्ता कॅपेक्सची गुंतवणूक वाढवणं हेच आपल्यासमोरचं सगळ्यात मोठं संधी म्हणून असलेलं क्षेत्र आहे किंवा AIच्या मदतीनं आपण काही करू शकतो का, हे ते क्षेत्र आहे. अदरवाईज म्हणजे अगदीच वरवरचा मी आलेख तुमच्यासमोर मांडलाय, याच्यापेक्षा आणखी तपशिलात जाऊन आपण बोलू शकतो, पण आपल्या सगळ्याच प्रेक्षकांना सहज सोप्या भाषेत भारताची सध्या आर्थिक स्थिती समजावी एवढ्याच मर्यादित मी सांगितलेलं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं चॅलेंज आहे की आपल्याकडे महाराष्ट्र सरकारनं निवडणुका जिंकण्यासाठी ज्या काही रेवडीज वाटलेल्या आहेत त्या रेवडीज हे एक मोठं चॅलेंज असणार आहे. आत्ताच ST महामंडळाची दरवाढ झालेली आहे, आत्ताच आपल्याकडे वेगवेगळ्या घटकांच्या वरती बोजा टाकून अधिकात अधिक आर्थिक स्रोत कसे निर्माण करता येतील ह्याबद्दलची समिती अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी स्थापन केलेली आहे. त्या कॉन्टेक्स्टमध्ये ह्या गर्दीकडे बघा. ही गर्दी ही वेगवेगळ्या ठिकाणी वाढू शकते आणि महाराष्ट्रातल्या सामाजिक असमतोलतेचं आणि असंतोषाचं ते एक कारण असू शकतं. शेवटी समाज कुठलाही असो, जात कुठलीही असो, पैसा हातात असेल तर त्याला नसते उद्योग सुचत नाही किंवा डोक्यात त्याला रोजगाराच्या संधी त्याला समोर दिसत असतील तर त्याच्या मनातला जो इतर भाव आहे तोही कमी होतो. अदरवाईज सगळे मोर्चे आणि प्रतिमोर्चे जे निघतायत त्याच्या मागे हेही कारण आहे का हे आपण शोधून बघायला हवं. थांबूया आपण इथे. हा व्हिडिओ खूप व्हायरल झाला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल I hope, नसला तरी आता ह्या व्हिडिओमध्ये मी तो पोस्ट केलेलाच आहे, तो पहा आणि विचार मंथन करा. थांबूया आपण इथे. धन्यवाद.